वाह! तो मुलगा खेळायला जाईल, पण तो तबला वादनाकडे वळणार.
हो, आता बसणार नाही.
<laughs>
जॉब करून अ, ही प्रॅक्टिस करणं फार डिफिकल्ट होऊन जातं कधी-कधी.
हं, हं.
प्रत्येक फॅमिलीमध्ये एकतरी म्युझिकमध्ये असलाच पाहिजे.
वाह!
कारण तो म्युझिक म्हणजे घरचं कितीही टेन्शन किंवा काही अ, म्हणजे दूर करून टाकतो तो.
हो. वाह!
नियमित प्रॅक्टिस करताय ना, तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही.
वाह!
कोणीही म्हणजे कोणीही नाही अडवू शकत.
हं. वाह! क्या बात है!
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.
नमस्कार प्रेक्षक हो, झेंडा मराठीचा मध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. प्रेक्षक हो, महाराष्ट्राची ओळख म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राची ओळख म्हणजेच संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत रामदास इत्यादी संतांची मांदियाळी. महाराष्ट्राची ओळख म्हणजे इथली लोककला आणि याच लोककलेच्या एका कलावंताला आज आपण झेंडा मराठीच्या या कार्यक्रमात भेटणार आहोत. प्रेक्षक हो, महाराष्ट्राला ओळख मिळाली ती लावणीमुळे. आपली संस्कृती जतन करण्याचं काम नेहमीच लावणीने केलं आणि लावणी ही आपल्या अ, साज शृंगाराने अगदी घराघरात आणि प्रत्येकाच्या मनामनात पोहोचली. पण लावणीला साथ संगत लाभली ती ढोलकीची. लावणी असेल तर ढोलकी ही झालीच पाहिजे, पण या लावणीच्या ढोलकी वादनामध्ये मक्तेदारी होती ती पुरुषांची. पण आजकाल आपण जसं म्हणतो, प्रत्येक क्षेत्रात स्त्रियांनी आपला झेंडा अटकेपार नेलेला आहे, प्रत्येक क्षेत्रात आपलं अ, प्रभुत्व दाखवून दिलेलं आहे. तसंच आपल्या ढोलकी वाद्यात देखील एका महिलेने आपलं वर्चस्व आतापर्यंत टिकवून ठेवलेलं आहे. आणि बऱ्याचशा अ, युट्यूब चॅनल्सवरती किंवा बऱ्याचशा टीव्ही चॅनल्सवरती आपल्या या कलाकार आपल्या भेटीला नक्कीच आलेले आहेत आणि विविध स्टेज शोच्या माध्यमातून देखील आपल्याला भेटीला या ढोलकीच्या माध्यमातून निशाताई आलेल्या आहेत. तर अ, निशाताई, तुमचं मनपूर्वक स्वागत आमच्या झेंडा मराठीच्या या कार्यक्रमात.
Thank you so much. मी खूप खूप आभारी आहे झेंडा मराठीचा आणि भाऊ कोरगावकर दादांनी मला इथे आमंत्रित केलं.
तर झेंडा मराठीचा हा कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे, आपली मराठी आणि आपली मराठी भाषा आणि मराठी संस्कृती ही घराघरात पोचवावी, हाच झेंडा मराठीचा अ, उपक्रम आहे. त्यासाठी हा अ, नवीन कोरा करकरीत कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे आणि आज तुमच्याशी गप्पा मारून आपल्या सगळ्या रे- रसिक प्रेक्षकांना ढोलकी वाद्याचं महत्त्व कळणार आहे. एका एक महिला ढोलकी वाद्यात किती नैपुण्य मिळवू शकते हे आपल्या प्रेक्षकांना कळणार आहे आणि जी तरुण पिढी या कला क्षेत्राकडे वळू इच्छिते त्यांनाही तुमच्याकडून काही महत्त्वाचे धडे गिरवता येणार आहेत, मिळणार आहेत. तर आपण गप्पा आपल्या सुरू करूया.
नक्की.
नक्की.
अ, निशाताई, खरंच अगदी मी तुम्हाला बालपणात नेते. म्हणजे आपलं खरंच आपल्या आपण जेव्हा रांगायला लागतो किंवा रडायला लागतो ते सुद्धा आपल्याला सुरात आपण रडतो नाही का? बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा स्वर आणि ताल हे सोबत घेऊनच येतं. तर तुमची या तालवाद्याकडे किंवा संगीत कलेकडे कधी अ, तुमची ओळख झाली त्याविषयी थोडंसं सांगा.
म्हणजे माझ्या पूर्ण फॅमिलीमध्ये कोणी ह्या लाईनमध्ये नाही, सिंगर ना कोणी रिदमिस्ट वगैरे आहे.
हा.
आणि अचानक म्हणजे एक ऑलरेडी म्हणतात ना गॉड गिफ्ट, एक रिदम बॉडीमध्ये ऑलरेडी होता माझ्या.
वा.
आणि मी चौथीला जेव्हा, मी पण मराठी स्कूलमधूनच आणि आणि ते पण म्युनिसिपालिटी स्कूलमधून, आदर्श नगर, वरळी, दादर.
वा. हा. हा.
आणि चौथीला असताना मी गावी गेलेले आणि गणपतीला, आता गणपती येत आहेत, तर ते आरतीला ढोलकी किंवा ढोलक ठेवलेलाच असतो.
हा. हो. <chuckles> हा.
तर एक ऑलरेडी एक रिदम बॉडीमध्ये होता आणि मी आरती वगैरे झाल्यानंतर तो ढोलक घेऊन ना अशीच वाजवायची.
हा.
तर म्हणजे तिकडे ऐकणारे वगैरे म्हणजे हिच्यामध्ये काहीतरी रिदम आहे.
हा.
तर एक मी रिदम पकडून ना काहीतरी वाजवायची.
हा. हा.
आणि मग ती सुट्टी झाल्यानंतर मी परत मुंबईला आले.
वा.
तर कब्बड वाजवणे, डब्बे वाजवणे, लिटरली हा हे सगळं चालू झालं.
<laughs> हा.
आणि आई म्हणते ही काय चाललंय अचानक परिवर्तन.
बरं.
तर माझ्या मोठ्या बहिणीच्या डोक्यात होतं की एक ही रिदमकडे हिचं असं कळ आहे, तर पण कसं काय.
हा. हा. हम्म.
तर ती आमच्या वरळी कोळीवाड्यामध्ये एक हनुमान हनुमान मंदिर आहे, तिकडे सदानंद झाजम म्हणजे जे माझे गुरु, तिकडे ते तबला शिकवायचे.
हा. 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 वा.
आणि तिथे मुली पण तिथे शिकायला यायच्या. म्हणजे त्याच्या आधी मला माहित नव्हतं की तबला मुली पण शिकतायत, किंवा माझ्या बहिणीला पण माहित नव्हतं की मुली तबला शिकतायत, म्हणजे रिदम मध्ये आहेत.
हम्म. हा. वा. हम्म.
आणि मग तिने तिथे पाहिलं की मुली पण तबला शिकतायत.
हम्म. हम्म.
आणि मग तिथे तिने गुरुंना विचारलं माझ्या सरांना की माझ्या बहिणीचं ऍडमिशन करायचं.
हा. हा.
तर तिथे तसं माझं ऍडमिशन झालं आणि सुरू झालं माझं संगीत.
सुरुवात झाली. वा. खरंच किती छान. आणि मला स्वतःला आनंद होतोय, म्हणजे मी पण त- तबला विशारद केलेला आहे आणि माझे गुरु पंडित सुरेश श्री तळवलकर आणि त्यानंतर फजलभाई कुरेशी म्हणजे झाकीरभाईंचे अ, बंधू, तर त्यांच्याकडे तबला पण काही निवेदनाच्या क्षेत्रात पुढे जाता जाता थोडासा तबला मागे राहिला.
बंधू.
पण ठीक आहे, म्हणजे कधी ना कधी आपल्याला म्हणजे आ- माझ्या आईचे संगीत क्लासेस होते, त्यामुळे तबला अगदी अ, म्हणजे सहवादन कसं करावं, साथ संगत कशी करावी. आणि आज तुम्हाला भेटून मला फार आनंद झालेला आहे, कारण जेव्हा एक कलाकार दुसऱ्या कलाकाराला भेटतो तेव्हा खरंच तो एक महोत्सव होऊन जातो नाही का?
<laughs> खरंच, खरंच. ऍक्च्युली.
खूप छान वाटलं. आता अर्थातच तुमच्या गुरुजनांविषयी जाणून घ्यायला आव- आवडेल, कारण अ, तबला कसा शिकावा आणि तो अ, मुलं तर सगळीच तबला वाजवतात किंवा ते अ, वाजवू शकतात असं म्हणतो आपण, पण मुलींच्यासाठी म्हणजे त्यांचं फिजिक बघितलं जातं आणि क- तिला ते पेलवेल का हे पाहिलं जातं, मुलींचा त्यांचा आहार कसा असावा हे पाहिलं जातं. आणि पटकन कोणी मुलींना चला या तुम्ही तबला शिका असं म्हणत नाही.
नाही म्हणत.
जनरली पालक काय करतात तर अ, चला पे कथ्थकला घालूया, भरतनाट्यमला घालूया किंवा गायनाला घालूया <chuckles> हे असं जास्ती मुलींच्या बाबतीत होतं.
गाय गाय. वगैरे. हो, ॲक्चुअली रिदमच्या बाबतीत नाही, की बाबा हिला तबला किंवा ढोलकी किंवा ड्रम वगैरे शिकायला आपण पाठवूया.
हो. हां. हां. तुमच्या आई-वडिलांनी तुम्हाला कसं प्रवृत्त केलं, की जा तू शिक म्हणून असं?
अ, खरं म्हणजे सांगायचं माझ्या आई-वडिलांनी मला नाही असं पुढे म्हणजे ह्या क्षेत्रात आणलं.
हां.
माझ्या मोठ्या बहिणीने मला आणलं.
हां.
आणि तिच्या मनात होतं, की नाही अ, काही म्हणजे हिच्या बॉडीमध्ये एक रिदम आहे, तर आपण ते बाहेर काढूया.
हां.
आणि तिने माझं ॲडमिशन केलं. आणि माझा जो फर्स्ट डे मला अजूनही आठवतो, मंगळवारचा क्लास व्हायचा आणि स्कूलमधून मग इव्हनिंगला मी क्लासला जायचे आणि तिथे पाहिलं.
हां. हां.
मग सर आम्हाला खूप काही गोष्टी सांगायच्या, की म्हणजे नेहमी प्रॅक्टिस कशी असली पाहिजे, त्याच्यासोबत तुमचा डाएट पण कसा असला पाहिजे.
हं. हां.
कारण हे एक ताकदीचं एक अ, वाद्य आहे.
हां. हो, बरं.
पण तुम्ही टेक्निकली पण तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही जर व्यवस्थित अ, तुम्हाला गुरु जर भेटले असतील, तर टेक्निकली पण गुरु खूप अ, कमी आहेत आपल्या क्षेत्रामध्ये.
हं, हं. हं, हं. हो, हो.
ते टेक्निकल आणि हे सगळं काही जुळू जुळून आल्यानंतर ना, कशी प्रॅक्टिस करायची, मग नंतर हे वाद्य पण आपल्याला ईझी होऊन जातं ॲक्चुअली.
हां. हं. हां. <chuckles>
तर ते डिपेंड पूर्ण डिपेंड आहे गुरूंवरती ॲक्चुअली, की अ, माझ्या विद्यार्थ्याला कसं काही ह्या क्षेत्रात कसं आणायचं आणि मग नंतर मग त्या विद्यार्थ्याच्या प्रॅक्टिसवरती डिपेंड आहे.
हो. हां. हं.
तो कितपत प्रॅक्टिस वगैरे करतोय.
हो. हां.
पण त्याची आवड निर्माण अजून करणं हे गुरूंच्या पण हातात असतं.
हां. बरोबर.
आणि असे गुरु अ, म्हणजे आत्ताच्या काळामध्ये असे गुरु भेटणं फार कठीण आहे ॲक्चुअली. ही नशिबाची एक गोष्ट होऊन जाते.
हं. हां.
चांगले गुरु भेटणं असं.
बरं, नक्कीच. आणि त्या पद्धतीने मुलांना तयार करणं, विद्यार्थी घडवणं, म्हणजे शाळेत जसं आपलं तुम्ही म्हणालात मराठी शाळेत जसं अ, पालक आणि शिक्षक आपल्या मुल विद्यार्थ्यांना घडवतात, तसं संगीत क्षेत्राचंही आहे.
ॲक्चुअली, ॲक्चुअली. हं.
संगीत क्षेत्रात तर मला वाटतं जास्ती कष्ट घ्यावे लागतात.
हो, हो. हो, हो.
कारण थोडं मुलांचा आळस होतो किंवा ते आधी शाळा शाळेचा अभ्यास करून थकलेले असतात आणि परत संध्याकाळी क्लासला जायचं. एक वेळ माणूस मुलगा खेळायला जाईल, पण तो तबला वादनाकडे वळणार.
हो. तो आता बसणार नाही.
<chuckles> अ, अशा परिस्थितीत छान गुरूंचं तुम्हाला मार्गदर्शन लाभलं. तर आता आपण बोलतोच आहोत, पण मला वाटतं कार्यक्रमाची थोडी सुरुवात आपण तुमच्या ढोलकी वादनाने थोडीशी करूया, नाही का?
नक्की, नक्की.
आपल्या प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. वाह! हां.
वाह! वाह! हं. आहा! वाह! क्या बात है! <laughs> मस्त, मस्त. कार्यक्रमाला एक वेगळी उंची तुम्ही दिली तुमच्या ढोलकी वादनातून खरंच. पण ढोलकी म्हटल्यावर जनरली कसं होतं, की पुरुषांची मक्तेदारी जसं मी सुरुवातीला म्हटलं, ही सगळी पुरुषांची मक्तेदारी असताना तुम्ही ढोलकीकडे म्हणजे तबला वादन मुली करत असतात, तर तुम्ही या ढोलकीकडे कसं वळलात? की आपण बुवा ढोलकी शिकावी असं तुम्हाला का वाटलं?
अ, टीव्हीमुळे.
हां.
<laughs> अ, मी एकदा एका व्यक्तीला पाहिलेलं, की अ, ढोलकी मस्त तो वाजवत होता.
<laughs> अच्छा. हां. हां.
तर मी म्हणली तबला तर मुलं पण वाजवतात, तर मुली पण गेल्या तर तबला शिकायला, तर ढोलकी का नको?
हां. हां.
आणि इन बिटवीन म्हणजे ते मला एक एक छोटासा शो पण आलेला, त्याच्यामध्ये लावणीचं असं होतं. तर मला त्यांना नाही म्हणावं लागलं, कारण मी कधी ढोलकी वाजवलीच नाही.
अच्छा. हं. हां.
आणि ते कारण मला झालं ढोलकी शिकण्यासारखं.
हां. अच्छा.
शिकण्यासाठी मला ते एक अ, कारण मला मिळालं, की नाही आपल्याला हे गाणं का नाही येणार ढोलकीवरती वाजवायला.
बरोबर, हां.
पण तो बाज वेगळा असतो. तबला आपण असा वाजवतो आणि ढोलकी आपण असं वाजवतो.
हो. हो, बरोबर. हां.
आणि अ, तबला अ, ताकदीने वाजवला जातो, पण त्याच्यामध्ये एक अ, सॉफ्टनेस असा एक गोडवा असतो.
हां.
ही राकड वाजली जाते ढोलकी म्हणजे हा ता जर आला नाही, हा जर ता नाही आला, तर त्या ढोलकी म्हणजे तुम्ही काय वाजवताय म्हणजे.
हां. हां, ही थाप आली. हो. हां. बरोबर.
तर तो बाज येण्यासाठी मला ढोलकी शिकावी लागली आणि म्हणजे त्या अ, शोच्या कारणांमुळे मला ढोलकीकडे माझा कल गेला.
हां. हां. हो. आणि मला वाटतं मराठी शाळांचं हेच महत्व आहे. कारण मराठी शाळांमध्ये हे हे सगळं म्हणजे आज सुद्धा आपण या शाळेत आलोय. मराठी शाळेमध्ये शिक्षण झाल्याचा हा एक फायदा होतो नाही का? आपले सण उत्सव काय आहेत हे आपल्याला कळतं.
ॲक्चुअली, ॲक्चुअली.
हो. आणि आपल्या ह्या सगळ्या वाद्यांची ओळख होते. आपल्या सगळ्या आपण जे स- उत्सव करतो त्याची ओळख मराठी शाळांमुळे होते नाही का? हो.
ॲक्चुअली हो, हो.
तुमचं मराठी शाळांबद्दल काय मत आहे?
अ, म्हणजे माझं पण शिक्षण मराठी अ, माध्यमातूनच झालेलं आहे आणि अ, जेव्हा माझ्या टीचरला म्हणजे माझ्या तेव्हा आम्ही स्कूलमध्ये त्यांना बाई म्हणून हाक मारायचो.
<chuckles> बाई हो, हो. बरोबर.
जेव्हा त्यांना कळालं की मी तबला वाजवते म्हणून, तर एक अ, ॲन्युअल फंक्शन्स वगैरे असतात, तर तिथे माझ्या माझ्या प्रिन्सिपल प्रिन्सिपलांनी मला विचारलं की "तू वाजवशील बाळा?
हां. हो. हं.
आपल्याकडे एक अ, गाणारी मुलगी पण आहे." तर मी वाजवेन.
हां. हां.
आणि ते इतकं असं मला असं कौतुक वाटलं त्या गोष्टीचं, कारण प्रिन्सिपल स्वतःहून कधी न बोलणारे, अ, म्हणजे अ, असं पर्सनली न बोलणारे, म्हणजे ग्रुपमध्ये येऊन आम्हाला काही जे आदेश किंवा काही असेल ते सांगायचे, पण पर्सनली मला बोलावून आणि मला सांगितलं की "आम्हाला कळालंय तू तबला शिकतेस, तर तू वाजवशील का हे गाणं?"
<chuckles> हां. बरं. हां. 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 वाह! हां. हां.
इतकं प्रेमाने विचारल्यानंतर मी वाजवेन ना. आणि जेव्हा मी त्या फंक्शन इव्हेंटमध्ये मी जेव्हा वाजवलं तबला, सगळ्यांनी मला एवढं प्रेम केलं ना, एवढं प्रेम केलं.
हां. वाह!
आणि अ, तेच एक भजन होतं आणि त्याच्यामध्ये वाजवणं हे सगळं काही मला नाही वाटत हे बाकी म्हणजे जे इंग्लिश मीडियम वगैरे किंवा असं सेलिब्रेट केलं जातं, होतात फंक्शन, पण आपल्या सांस्कृतिक ल- गोष्टींना एवढं महत्व दिलं जातं मराठी स्कूलमध्ये आणि मग ते जपलं जातं ते अ, ते सगळे फेस्टिवल जे आपले आहेत ते इतक्या चांगल्या पद्धतीने जपतायत अजून मराठी स्कूल म्हणजे मी म्हणते, तर त्याला प्राधान्य दिलं पाहिजे ॲक्चुअली.
हां, हां. हां. हं, हं. हां. हो. बरोबर. हो. हां. हो. हो, हो.
आणि <clears throat> मी पण ॲज अ मराठी स्कूलमधून शिकल्यानंतर मलाही काही असं एवढं असं प्रॉब्लेम नाही झाला. ते आप- आपल्यावरती डिपेंड असतं की आपण कसं घेतो.
हां. <laughs>
आणि आणि इतक्या कमी पैशांमध्ये माझं शिक्षण झालं.
हां.
पण आताही चांगल्या ठिकाणी मी जॉबला आहे.
बरं. आणि ह्या वाद्याबरोबर तुमच्या अनेक जणांशी ओळख ओळख पण झाली असेल. कारण आपण कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणा किंवा कुठेतरी प्रेझेंट करायला जातो किंवा कोणाचे तरी शो करतो. असा एक मोठा बॅनर असतो. अ, आपल्या वेळी कसं अनिल अरुण नाईट वगैरे तसं असायचं, अनिल मोहिले नाईट.
हो. हां.
तसं ते आशा भोसले नाईट, लता दीदी नाईट, अशा वेळी ते ह्या इन्स्ट्रुमेंटचा फार उपयोग होतो.
हो. हो.
तर असे तुम्ही खरंच मोठ्या दिग्गजांबरोबर कार्यक्रम केले आहेत. म्हणजे सुदेश भाऊ भोसले असू द्या, अशा म्हणजे बऱ्याच कलाकारांबरोबर केले आहेत, उदित नारायणजींबरोबर केलेले आहेत. तर हे सगळे अनुभव, ही माणसं तुम्हाला भेटल्यावर तुमचा अनुभव कसा होता, तो फार जाणून घ्यायची उत्सुकता आहे.
अ, मध्यंतरीत अ, अ, मंगेशकर अवॉर्ड मोदीजींना दिलेला.
हां.
तर अ, मुंबईमध्ये आले, षण्मुखानंदला तो कार्यक्रम होता आणि अचानक अ, ढोलक प्लेयर अ, त्याचा काहीतरी इश्यू झाल्यानंतर त्याची रिप्लेसमेंट आणि त्याच्या आधी चुनरी समाल हा मी एक अ, व्हिडिओ टाकलेला पाच इन्स्ट्रुमेंट ठेवून आणि अ, त्या व्हिडिओला इतकं लोकांचं प्रेम मिळालं, म्हणजे मिलियन्स व्ह्यूज मला त्याच्यात मला मिळाले आणि ते गाणं इतकं फेमस झालं, म्हणजे मला ते म्हणजे त्या गाण्यामुळे मला, त्या व्हिडिओमुळे मला अ, माझी ओळख झाली म्हणजे अ, प्रेक्षकांमध्ये.
हां. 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 अच्छा. हां. अच्छा. हां. <chuckles> वाह! हां, हां.
तर ते गाणं अ, त्यांनी ऐकलं होतं, जे इव्हेंटचे ऑर्गनायझर होते.
हां.
तर तो अ, जो व्यक्ती कॅन्सल झाला त्याची रिप्लेस म्हणून म्हणून मला कॉल केला गेला, की "बाळा तू येशील का या शोमध्ये?"
हं, हं, हं. वाह!
आणि तिथे हरिहरनजी वगैरे हे सगळे काही तिकडे होते वाजवाय अ, गाणं अ, गायला आणि त्यांच्यामध्ये मला हा चान्स मिळाल्यानंतर बापरे!
वाह, वाह! हां. हं. <chuckles>
एक असं मोठं स्वप्न पूर्ण झाल्यासारखं असं झालं आणि खूप छान असा अनुभव आणि खूप म्हणजे त्या लोकांनी मला प्रेम दिलं.
हो, खरंच. हां. <chuckles> किती छान! म्हणजे हे खरं म्हणजे ग- फार क- कमी लोकं कलाकार होतात. म्हणजे असं म्हणतात देवाचा आशीर्वाद असेल तो माणूस कलाकार होतो. तसा तुम्हाला आशीर्वाद मिळाला आणि ह्या सगळ्या मंडळींबरोबर तुम्हाला काम करायला मिळालं. म्हणजे काहींचं असं स्वप्न असतं, की त्या माणसांना बघणं हे ज्यांचं स्वप्न असतं त्या लोकांसोबत तुम्हाला प्रत्यक्ष काम करता आलं.
वाजवणं ॲक्चुअली. हं.
हे किती भाग्याचा क्षण आहे तुमच्या आयुष्यातला.
ॲक्चुअली हां.
अ, आपल्या आयुष्यात म्हणजे कलाकाराच्या आयुष्यात एक संधी लागते जे आपल्या आयुष्याचं सोनं करून जाते आणि ती संधी तुम्हाला कॉमेडी एक्सप्रेसने दिली आणि म्हणजे त्या माध्यमातून तुम्ही प्रेक्षकांच्या जास्तीत जास्ती अ, लोकांना कळलात, की बुवा महिला असून ढोलकी वादक आहे.
ॲक्चुअली.
ही ओळख तुम्हाला कॉमेडी एक्सप्रेसने दिली. तर ते कॉमेडी एक्सप्रेसच्या आठवणी थोड्या तुम्ही आमच्या प्रेक्षकांबरोबर शेअर कराव्यात.
अ, कॉमेडी एक्सप्रेसचं असं झालं, की अ, मी अवघे चार या पाच एपिसोड केले असणार आणि त्याच्यानंतर मला अ, लिटरली म्हणजे आमच्या दादर एरियामध्ये लोकांनी मला म्हणजे "अरे, ही कॉमेडी एक्सप्रेसमध्ये का ढोलकी वाजवते, ही कॉमेडी एक्सप्रेसमध्ये ढोलकी वाजवते."
हां. <chuckles> हां.
आणि तो जो आनंद मला मिळाला ना, खरंच म्हणजे खूप असं छान.
हां.
पण त्याही पेक्षा मी म्हणेन कॉमेडी एक्सप्रेस अ, एक्सप्रेसपेक्षा जेव्हा लॉकडाऊन लागलेला आपल्याला, सगळ्यांसाठी तो एक अ, ब्लॅक अ, डेज असा होता.
हं. हां, हां. हो, हो. बरं. हो.
पण खरंच तो लॉकडाऊन ना, मी म्हणेन नशिबाने मला तो लाभला.
अच्छा.
कारण त्या लॉकडाऊन कारण मी एक जॉब करणारी पण मुलगी आहे.
हां.
मी अपार्ट फ्रॉम this a, me job पण करते.
हं.
तर जॉब करून अ, ही प्रॅक्टिस करणं फार डिफिकल्ट होऊन जातं कधी-कधी.
हं, हं.
पण लॉकडाऊनमध्ये कुठे जायचंच नव्हतं आणि मग त्याच्यानंतर मी लॉकडाऊनमध्ये एवढी प्रॅक्टिस केली, म्हणजे ती बोंगो असून दे, कोंगो असून दे, ढोलकी असून दे, तबला असून दे किंवा ढोलक असून दे, दरबुका पण असून दे.
हां. हां. <chuckles> हां. किंवा दाराबुका असू दे. हां. हां, हां.
आणि त्याच्यामध्ये मी एवढी प्रॅक्टिस सुरू केली आणि त्याच्यात मी YouTube channel माझं ओपन केलं आणि त्याच्यात एक-एक मी व्हिडिओज टाकत गेले आणि लोकांनी मला एवढं म्हणजे प्रेम दिलं, अजूनही देतात.
वाह! हं. हां.
एवढं प्रेम दिलं म्हणजे म्हणजे मी शब्दात व्यक्तच करू शकत नाही.
अच्छा.
आणि त्या प्रेमाच्या भावे एक अ, मला जर्मनीवरून कॉल आलेला, की त्यांचं इन्स्ट्रुमेंट एक सॅलो ड्रम आहे, त्याचं एंडोर्समेंट करण्यासाठी असं.
वाह! हं, हं. हं, हं.
ते एक फर्स्ट माझं अचीव्हमेंट झालं, की त्यांनी मला ती ऑफर दिलं आणि मी ती ऑफर एक्सेप्ट केली आणि त्यांचं मी एंडोर्समेंट इंडियामध्ये करते सॅलो ड्रमचं.
हं, हं. वाह! हं, हं. हं, हं.
आणि सेकंड एंडोर्समेंट मला अ, कोलकाता बेस्ड कंपनी अ, गप्पू काहोन, काहोन जे अ, ड्रम कॉम्पॅक्ट ड्रम जे काहोन आहे आपलं, त्याचं एंडोर्समेंट मला दोन ह्या गोष्टी मला लॉकडाऊनमध्ये मला मिळाल्या.
हं. अच्छा. हां, हां. हां, हां. वाह!
<chuckles> अपॉर्च्युनिटीज.
अपॉर्च्युनिटीज हो. <chuckles>
आणि या सगळ्या गोष्टी अशा घडत गेल्या तर माझं अजून म्हणजे प्रेम इतकं वाढत गेलं.
वाह! निशाताई, अर्थातच पुन्हा मी विचारेन की अ, मराठीचा आपण जो जागर केलेला आहे या झेंडा मराठीच्या या माध्यमातून, मराठी शाळांमध्ये आपण म्हणजे माझ्या शाळेमध्ये संगीत शिक्षिका होत्या. संगीत हा विषय अनिवार्य होता.
हं.
जसं मराठी भाषा अनिवार्य होती, तशी संगीत विषय हा अनिवार्य होता.
हो.
कारण मुलाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मराठीच्या विषयाचं जसं महत्त्व आहे, तसं संगीत विषयाचं देखील महत्त्व आहे. तर तुमचा या दृष्टीने कसं त्याचा विचार आहे?
अगदी खरं बोलताय तुम्ही. कारण अ, एक टाईम असा आलेला, की मी एकदम पूर्ण डिप्रेशनमध्ये गेलेली.
हां. अरे बापरे!
खूप डिप्रेशनमध्ये गेले, की आता काय करू म्हणजे मला सगळे दरवाजे बंद झालेले दिसले.
हां.
आणि लिटरली खरं सांगते म्हणजे मी आता अ, व्हिडिओ चालू आहे आणि असं हे नाही करत आहे.
हं. हां.
पण मी त्याच्यातून बाहेर पडू शकले फक्त आणि फक्त म्युझिकमुळे.
वाह!
खरं हे मी सांग म्हणजे अंगावर काटा आला तो इन्सिडेंट मला अजूनही आठवतोय.
हां. <chuckles> हां.
त्या म्युझिकमुळे ना मला खरं मी तर म्हणेन, की प्रत्येक फॅमिलीमध्ये एकतरी म्युझिकमध्ये असलाच पाहिजे.
वाह!
कारण तो म्युझिक ना माहोल ना म्हणजे घरचं कितीही टेन्शन किंवा काही तो ना अ, म्हणजे दूर करून टाकतो तो.
हां. हो. वाह! हं.
तर म्युझिक एक तरी फॅमिलीमधला एक तरी मेंबर म्युझिकमध्ये असला पाहिजे.
हं, हं. आणि मराठीचा शाळांनी सुद्धा ह्याचं उदाहरण घेतलं पाहिजे, की मराठी शाळा जास्तीत जास्त प्रमाणात आपण मराठी वाचवतो आहे.
हो, हो, हो.
ही मराठी वाचवायची वेळच आपल्यावर खरं यायला नाही पाहिजे होते.
हां, मी आता हा आम्ही अ, म्हणजे मी स्वतः हा विचार करते, की आपण इंग्लिश मीडियमला एवढी फीज वगैरे बापरे!
हो.
त्याचा अधिक तर तर अ, मी तर म्हणते, की अभ्यास ते पॅरेंट्सच करत असतात. मुलं बसलेले असतात आणि पॅरेंट्स अ, अभ्यास करतात.
हां. अभ्यास करतात. हो.
हे फार चुकीचं आहे.
चुकीचं.
असं मराठी मीडियममध्ये कधी होत नाही.
नाही. हो.
म्हणजे जो अभ्यास असतो तो मुलंच करतात ते ॲक्चुअली.
करतात. हो आणि आवडीने करतात.
आ आवडीने करतात आणि मला एक सांगा, मी मराठी मीडियममधूनच आलेली आहे.
हो.
आता मी एक चांगल्या नामांकित एक कंपनीमध्ये मी जॉबला पण आहे.
हं. हो. आणि शिवाय कार्यक्रमामध्ये पण करता.
आणि हे पण करतीये मी ॲक्चुअली.
हो.
तर असं मला नाही वाटत.
आणि मराठी वाचून तुमचं कुठे काय म्हणजे इंग्रजी वाचून म्हणजे कधी काही अडलंच नाही.
माझं काहीच अडलं नाहीये आणि माझा जो मराठीवरती जो म्हणजे आपला असला पाहिजे एक आपलं एक मराठी मेन आपलं मातृभाषा आहे.
<laughs> हां. हो.
आणि इंग्लिश म मीडियममध्ये दिल्यानंतर बघा तुम्ही त्यांचं मराठी तुम्ही के तुम्ही जर ऐकलं असणार, ते मुलांना नीट असं मराठी पण बोलायला हां, ॲक्चुअली.
ना धड त्यांचं इंग्रजी कच्च म्हणजे धड असतं ना मराठी धड असतं. म्हणजे सगळंच कच्चं असतं.
आणि मला नाही असं वाटत, की मराठी मीडियममधून नंतर कधी असं काही म्हणजे तुम्हाला पुढे प्रॉब्लेम येईल.
<chuckles> हो, हो. आता अर्थातच विचारीन शेवटचं म्हणजे मुलाखतीचा शेवट करायचा आहे. गणेशोत्सव येतो आहे. तर अ, नवीन पिढीने अ, ढोलकी शिकायची असेल किंवा तबला शिकायचा असेल, कुठलंही वाद्य हां, <chuckles> तर तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
त्यांना काहीही शिकायचं असेल, पण अ, जर तुम्हाला एकतर पहिला अ, पॅरेंट्सला किंवा अ, विद्यार्थ्यांना, स्टुडंटला म्हणजे लहान मुलांना जर त्यांना समजलं, की मला ह्या क्षेत्रामध्ये माझी आवड आहे.
हां. हां.
तर पहिला तुम्ही त्याला प्राधान्य द्या, की माझ्या मुलाला किंवा मुलीला या गोष्टीची आवड आहे.
हां. वाह!
मग ते त्यांना पहिला म्हणजे स्टडीसोबत किंवा स्कूलसोबत ते पण करायला सांगा. कारण माझं पण शिक्षण तसंच झालंय.
हं.
आणि इन फ्युचर अ, तुम्ही त्या म्हणजे मी तर म्हणेन, की प्रत्येकाच्या लाईफमध्ये इन्कमचे दोन सोर्स असले पाहिजे.
हां. हं.
मी तर म्हणेन. एक जर प्रॉब्लेम झाला, आता लॉकडाऊनमध्ये तुम्ही पाहिलं असणार.
हो, हो, हो. किती जणांच्या नोकऱ्या गेल्या.
किती गेल्या.
हां.
तर तुम्ही एक दुसरा सोर्स पण तुमच्याकडे रेडी असला पाहिजे. म्हणजे जसं मी एक माझी आवड ही आणि एक प्रोफेशनल म्हणून पण मी आता हे माझं म्युझिक एक आहे आणि साइड बाय माझा जॉब पण चालू आहे.
बरोबर, हो. हां. हां. वाह!
तर अ, आणि हे तुम्ही दोन्ही करू शकता.
हं.
नियमित प्रॅक्टिस करणं म्हणजे कुठलीही गोष्ट असू दे, ती म्युझिक लाईनमधली असू दे किंवा कुठलीही तुमची आवड असेल, ज्या क्षेत्रामध्ये तुमची आवड असेल.
हं. हं. हं.
तुम्ही जर नियमित नियमित प्रॅक्टिस करताय ना, तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही.
वाह!
कोणीही म्हणजे कोणीही नाही अडवू शकत.
हं.
आणि प्रेमाने प्रेम करा.
हं.
तुम्ही देव म्हणता ना, मंदिरात वगैरे जाता, जा. पण देव ना तुम्ही ह्याच्यामध्ये म्हणजे शोधायला सुरुवात करा.
हां.
तुम्ही जे काम करता ना त्याच्यामध्ये देवाला तुम्ही शोधायचा प्रयत्न करा.
वाह!
नक्की तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल.
नक्कीच. खूप-खूप आभार. निशाताई, मनःपूर्वक झेंडा मराठीचा कार्यक्रमात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद आणि धन्यवाद मी झेंडा म मराठी आणि त्यांचे सगळे जे आहेत अ, मेंबर्स त्यांना पण मी धन्यवाद म्हणते, की मला इथे बोलावलत आणि तुम्ही मला हा चान्स दिलात, की तुमच्या अ, समोर माझे व्यक्तिमत्व मांडण्याचा हा जो तुम्ही मला चान्स दिला त्यासाठी धन्यवाद.
हो. <chuckles> Thank you so much. तर प्रेक्षक हो, आज झेंडा मराठीचा या कार्यक्रमात आपण ढोलकी वादक निशाताई मोकल यांच्याशी संवाद साधला. आमची ही मुलाखत तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी आशा व्यक्त करते आणि मी तेजस्विनी आपला निरोप घेते. पुन्हा एका नवीन अतिथींसह भेटूया पुढील झेंडा मराठीचा या कार्यक्रमात. धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.